अ, मित्रांनो, आज आपण सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात आहोत आणि आज अ, सोळाव्या गटात अ, आपल्या सर्वांचा लाडका अ, अक्रम हिंदकेसरी बकासुर आणि कार्तिक गटपास झाला आहे. आज आपण कार्तिकची मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. साहिल जाधव, विसापूर.
अ, विसापूर. अ, कसं काय आज अ, सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान चालू आहे आणि आज आपल्या कार्तिकने गट पास केला आहे, काय सांगाल आज?
आज खरंच खूप आनंद वाटतोय. महाराष्ट्राचा आपला सर्वांचा लाडका आणि मग आपण सगळेजण त्यांना देवच मानतो.
हां हां हम्म.
आमची बर खूप महिने झाली इच्छा होती बकासूर बरोबर पळायची, ती आज आपले मैदानाचे आयोजक राहुलदादा गोरे आणि मामांनी पूर्ण केली.
हम्म. हां अ, नक्कीच दादा, आज आणि चांगली गाडी पळाली आज खऱ्या अर्थानं. अ, गटाला पण लढत होती पण चांगली गाडी पळाली. अ, कसं वाटलं एकदम पळ आज कार्तिकचा?
कार्तिकनं आज आत्ता मागं सतरा तारखेला आपलं माळशिरचं एकसष्ट पाट्याचं मैदान झालं हिंद केसरी, त्या मैदानात पण त्याने चार नंबर पटकावला होता.
बरं हां
त्यावेळी त्यानं आमचं हिंद केसरी व्हायचं स्वप्न पूर्ण केलं आणि आज दुसरं स्वप्न होतं ते म्हणजे महाराष्ट्राच्या लाडक्या बकासूर सोबत पळायचं, ती पण आज आपलं स्वप्न कार्तिकनं पूर्ण केलं.
हां दादा, खूप मा खूप जा- मालकांची इच्छा असते की बकासूर सोबत पळावं, बकासूर सोबत पळावं आणि आज ती तुमची इच्छा पूर्ण झाली आणि ती पण नामांकित मैदान आहे आज सोन्या पन्नास पन्नास केसरी. कसं काय नियोजन कसं काय झालं होतं आज?
नियोजन आपलं आता चार दिवसापूर्वी झालं होतं.
हां
राहुल दादांना फोन केला होता आपण.
हां
राहुल दादांना म्हणलं होतं एक मैदान आपण बकासूर बरोबर नियोजन करूया म्हणून.
हां
राहुल दादा पण म्हटलं की खरंच वासरू पळते, मी मामांना तुमच्या खातीर शब्द घालतो.
हम्म.
मामांनी पण काही सुद्धा एक रुपया सुद्धा न घेता आपल्याला आज बैल दिला. खरंच आम्ही त्यांचं खरंच खूप खूप आभार आहे. म्हणजे आज मी एक सांगतो सगळ्यांना की आपण जी म्हणतो की नाही नाही पैसे घेतल्यावरच तो बैल भेटतो वगैरे, तर ती शाप आज खोटं ठरलंय. कारण की ज्याचा बैल पळतो त्याला बकासूर त्याच्याबरोबर पळणार का तर पळणार, कारण की ती आज सिद्ध केलंय.
बरोबर, नक्कीच.
एकही रुपया न वायदी घेता आज आपल्याबरोबर बकासूर पळालाय.
कारण आतापर्यंत बकासूरला ह्या नाव ह्याच्यामुळे खूप ट्रोल जात केलं जातं की वायदे घेतात वायदे घेतात, पण तुम्ही आज स्वतःहून सांगितलं, आम्ही न विचारता तुम्ही सांगितले म्हणजे नक्कीच अं, खरं असणार आहे. आणि काय सांगाल आजचा गटपास झालाच काय आनंद आहे आजचा?
गटपास झालेलाच खरंच तुम्ही बघताय सगळ्या टीमचं खूप आनंद आहे.
हां
हे आपले मालक निलेश शेठ कदम.
नमस्कार.
हे
अं, कार्तिक किती वर्ष किती महिन्याचा आहे काय?
कार्तिक आत्ता सोळा महिन्याचा आहे.
सोळा महिन्याचा आहे. आणि काय सांगाल कार्तिकची खासियत काय सांगाल?
कार्तिकची खासियत म्हणजे कार्तिक दोन्ही खांदी पळतो, पब्लिकनं तर एकदम ठाम आहे, पब्लिकचा बादशाच आहे आणि दोन्ही खांदी पळतो, त्याच्यामुळे काय हरक अडचण नाही.
हम्म. बर बर आतापर्यंत कोणत्या कोणत्या मैदानात पळाला आहे काय?
आत्तापर्यंत कार्तिक शेनवडीत गुरुसोबत दोन नंबर केला, परत आता एकसष्ट पाट्याला त्याने शाहीर बरोबर पळाला, आपला लासुरण्याचा शाहीर, त्याच्याबरोबर हिंद केसरी जोडी झाली.
हम्म. बर
बऱ्याच मैदानात पळालाय आपण.
हम्म.
शिरसवडीची रायफल बरोबर पळालाय, आपला साखरवाडीच्या बावऱ्याबरोबर पळालाय.
बर आज ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर होते, ड्रायव्हिंग कसं वाटलं आज?
ड्रायव्हर खूप खरंच खूप चांगलं ड्रायव्हिंग आहे.
हां
आम्ही त्यांच्या कालपासून मागं लागलो होतो.
की गाडी तुम्ही जाण्याची म्हणून.
शेट, आता कुठंतरी अं, कार्तिक आपला गट क्रमांक सोळा मध्ये पळालाय,
म्हणजे हां,
हां,
जबरदस्त स्पीड दाखवला आणि बकासूरबर पळायचं म्हटलं तर अं, आदत वासरू बी तेवढ्याच ताकदीचं लागतं.
हो हो
बकासूरच्या बरोबर पळून त्यानं गटपास देखील केलेला आहे. आपल्या कार्तिकचा जरा इतिहास सांगा, आपल्या खरेदी आहे का घरच्या गायचा आहे कार्तिक?
आहे, खरेदी आपण संदीप जाधव म्हणून आहेत आंबडचे, जालन्याचे, त्यांच्याकडून आता चार ते पाच महिने झाले आपण त्यांच्याकडून खरेदी केली होती.
हां हां मग ते खरेदी केल्यानंतर म्हणजे त्याला पळवूनच तुम्ही घेतलेला आहे का तुम्ही आल्यानंतर न सगळं?
नाही, एक फेरा तिकडे आपण टाकला होता, त्याच्यानंतर इकडे एक मैदान केलं, त्याच्यानंतर आपण त्याची खरेदी केली.
हां बर,
आता खरेदी झाल्यापासून हे आजचं दहा मैदानं झाले वासरू गुलाला.
दहा मैदान झालं म्हणजे दहा गुलाल आहेत वासराचे.
हो हो, दहा गुलाला येतं खरेदीपासून.
कार्तिक आपला कोणाच्या नावानं पळतो?
श्री रामेश्वर प्रसन्न वरद जिंजर कंपनी, निलेश शेठ कदम, विसापूर.
हां, आता कार्तिकचे मालक कोण?
हे बघ निलेश कदम
निलेश शेठ हे कार्तिकचे मालक आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
शेठ या की पुढे
तर आता कार्तिकची जर खासियत सांगायला गेलं तर काय सांगाल?
पुढे या की त्यांना मुलाखती. कार्तिकची खासियत म्हणजे आता पब्लिकनं पळणं आणि आदत असून पब्लिकला पळणं खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
ते ती याची खासियत आहे.
हां
दोन्ही खांदी पब्लिकनं पळून आत्तापर्यंत त्यानं चार वेळा सेमी पब्लिकनं पळून पास केलेला आहे.
हां
फायनलला पण वासरू पब्लिकनं पळलेला आहे. परवा तुम्ही बघितलं तर सतरा तारखेला एकसष्ट फाट्याला वासरू पब्लिकनं पळालं होतं नवव्या सेमीत.
आता बघायला गेलं
त्यावेळी मोठी लढत झाली होती. आपला नानांचा, आमचं गुरुवर्य विठ्ठल नानांचा तेजा होता, असे चांगली लढत झाली त्या दिवशी.
बर हां त्याच्यामध्ये त्यानं गोलालाच पात्र ठरला आहे तो.
त्याने मग गुलालाच पात्र झालं.
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये अक्रम हिंदकेसरी बकासूर, या बकासूरला सगळे देव मानतात आणि बकासूर बरोबर पळण्यासाठी म्हणजे प्रत्येक या बैलगाडी क्षेत्रात प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते. ते आज तुमचा नंदी आज बकासूर बरोबर पळालाय, बकासूर बद्दल काय सांगाल?
बकासूरबद्दल सांगण्या एवढं खरंच खूप जास्त आहे, आम्ही सांगेल तेवढं कमीच आहे. आज आमचं आम्ही खरंच खूप नशीबवान आहे. आपले आयोजक आहेत राहुल दादा, राहुल दादांना आम्ही विनंती केली होती की आपलं बकासूरसोबत नियोजन करा म्हणून. राहुल दादांनी पण मामांना एक शब्द टाकला, एका शब्दात मामांनी बैल दिला आपल्याला. खरंच आम्ही मामांचे पण खूप खूप आभार आहे. मोहिल शेठ असतील, वैभव मामा असतील आणि आपले आयोजक राहुल दादा गोरे यांचे खरंच खूप खूप आभार आहे.
हां, मग कुठंतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आज कुठंतरी आपला कार्तिकचं घेतल्यानंतर जे सार्थक झालं म्हणावं लागेल.
हो हो, खरंच खूप सार्थक झालं. आम्हाला आज सगळी स्वप्न वासराने पूर्ण केली.
हां हां
हिंद केसरी झालो, परत आज महाराष्ट्रातला एक नंबरचा नंदी आहे आपला बकासूर, त्याच्याबरोबर आम्ही पळालो, त्याच्यामुळे आम्ही खरंच खूप आनंदी आहे आज.
बकासूरला अं, ज्यावेळी पायरा असतो त्यावेळी खूप नंबर असतात, पण अं, कधी झालं होतं नियोजन, कधी झालं होतं काय?
अहो, चार दिवसापूर्वी झालं होतं नियोजन, पण आज सस्पेन्स ठेवणं खरंच खूप, आम्ही आज त्याचा अनुभव घेतलाय.
हां हां हां
सस्पेन्स खरंच खूप महत्वाचा आहे. लय खूप म्हणजे खूप संयम आम्ही बाळगला होता.
कारण हां
आम्ही खरंच खाली जाईपर्यंत कुणाला कळून दिलं नव्हतं की कोणासोबत आहे ते.
कारण सोशल मीडियावर भरपूर होतं, म्हणजे बकासूर कोणा सगळ्यांना कुतू कुतूहलता असते कोणाबरोबर पळणार, पण तुमचं पण स्वप्न पूर्ण झालंय.
हो हो हो
त्याच्या मागे तुमची सगळी टीम आहे, अं, सगळी तुम्ही विसापूरची टीम सगळी.
हो, सर्व विसापूरचे.
अं, स- कार्तिकचा स्वभाव कसा आहे काय?
कार्तिक स्वभावाला शांत आहे, अजिबात काय मारत वगैरे काय नाही, शांत असतो. कोण ला लहान पोरं पण सगळे त्याच्या सोबत असते, ते कोणाला काय करत नाही.
अ, नक्कीच दादा, आज अ, तुमचं अ, अक्रम हिंदकेसरी बकासूर सोबत प पळून स्वप्न पूर्ण झालं आणि आज तुम्हाला तो नक्कीच गुलालास पात्र ठेवून हीच तुम्हाला शुभेच्छा करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.